Ganpati Bappa Morya. Hello YouTube family, आज करणार आहे आपण एक्सप्लोअर. कोणी सांगू शकतं का आज कोणतं ठिकाण एक्सप्लोअर होणार आहे? तर चला मी नंतर सांगतेच तुम्हाला. अगोदर तुम्ही निसर्गाचा आनंद घ्या. छान असं सगळीकडे हिरवं हिरवंगार झालं होतं आणि आज निघालो होतो आम्ही. त्या अगोदर मला ह्या झाडाचं नाव सांगा. छान असे पिंक आणि व्हाईट याला फुलं आले होते. तर कमेंटमध्ये ह्या झाडाचं नाव नक्कीच सांगा. आणि हे आलो होतो आम्ही आंबृषी संस्थानला. तिथे छान असं महादेवाचं मंदिर आहे. आज तिथं आमची व्हिजिट होती आणि मुलांनी काही बघितलं नव्हतं, म्हणून म्हटलं चला मुलांना दाखवून आणूया. आणि छान असं निसर्ग नटलेला होता. आणि नंतर आम्ही आलो महादेवाच्या मंदिराकडे. तिथं आल्या आल्यावरच आम्हाला असे टिक्के लावले गेले महादेवाचं. आणि तिथून नारळ वगैरे घेऊन निघालो आम्ही खाली. आणि ह्या 20 पायऱ्या आपल्याला खाली उतरून जावं लागतं महादेवाच्या मंदिराकडे. आणि महादेवाचं जे मंदिर आहे ते असं कोरीव काम केलेलं खाली, म्हणजे डोंगरात आहे, तिथं कोरीव काम केलेलं आहे. आणि तिथंच महादेवाची पिंड आहे. आणि नंतर असं सगळं सेल्फी पॉईंट पण तिथं खूप सारे असे सेल्फी पॉईंट आहे, तिथं तुम्ही फोटो वगैरे काढू शकतात. आणि छान असं पाणी असं खळखळ वाहत होतं. आणि आता हा 1-2 दिवसात सगळीकडेच पाऊस झाला म्हणून पाऊस पाणी पण सगळीकडेच होतं. नंतर आलो आम्ही खाली मंदिराकडे. आणि तुम्ही बघू शकता तिथं धबधबा खूप छान असा धबधबा वाहत होता. सगळ्यांनी तिथं फोटो वगैरे काढले. नंतर निघालो आम्ही धबधबा बघितल्यानंतर महादेवाच्या मंदिराकडे. आणि तिथून खूप स्लो जायचं, म्हणजे पाय जर सटकला की बस, तर ह्यासाठी शांततेत तिथून जायचं.
आणि नंतर आम्ही नारळ घेतलं होतं सोबत. तर मुलांचं चालू होतं, तो म्हणत होता मी फोडतो, दुसरा म्हणत होता मी फोडतो, असं कॉम्पिटिशन चालू होतं त्यांचं. मग जीवननी तिथे नारळ फोडलं आणि महादेवाला प्रसाद जाण्या अगोदरच आमचा इकडं प्रसाद घेऊन झाला होता. आणि नंतर गेलो आम्ही मंदिरात पूजासाठी. आणि तुम्ही बघू शकतात कसं त्यांनी कोरीव काम केलं आहे. छान अशी ही महादेवाची पिंड इथं श्रावणमध्ये तर खरंच खूप छान राहतं इथं, पण आमचं ह्यावेळेस थोडं लेट झालं होतं. वरून असा डोंगर आहे आणि त्याच्यामध्ये महादेवाची पिंड. सर्वांनी आम्ही इथं दर्शन वगैरे केलं. मी पण पूजा करून घेतली. मुलांची पण इथं पूजा झाली. छान इथं नंदी पण त्यांनी दगडाचाच नंदी बनवलेला आहे. आणि सर्व हे ज्या मूर्त्या इथं आहे त्यांनी दगडाच्याच इथं कोरून बनवलेल्या आहे छान अशा. आणि इथं सगळ्यांनी दर्शन करून निघालो आम्ही समोरच्या मंदिराकडं. छान तुम्ही आता बघू शकता तिथं डोंगर वगैरे. नंतर आलो होतो आम्ही तिथे समोरच देवीचं मंदिर होतं, देवी होती, देवीचं दर्शन घेतलं. आणि नंतर आतमध्ये गेलो आम्ही समाधीचं दर्शन करण्यासाठी. तिथं महाराजांची समाधी होती, तिथे दर्शन घेतलं. आणि नंतर समोरच महादेवाची पिंड होती परत एक, तिथं पण महादेवाचं आम्ही दर्शन घेतलं आणि गेलो नंतर समोर. आणि इकडं सेल्फी पॉईंट आहे महादेवाच्या मंदिराच्या पाठीमागं, तिथं तुम्ही फोटो वगैरे काढू शकतात. आणि इथं दोन चिमण्यांचे किंवा कोणतं पाखरू होतं नाव नाही माहीत मला त्या पाखराचं, तिथं त्यांचे भांडणं चालू होते. आणि आम्ही आलो थोडं आता एकदा समोर आलो.
आणि ते झाल्यानंतर माझ्या मुलांनी आम्ही इकडे फोटो वगैरे शूट करेपर्यंत दोन अशा छोट्या छोट्या फिश धरून आणल्या होत्या, पण आम्ही त्यांना तिथंच सोडून दिलं. त्यांचं चालू होतं की घरी घेऊन जाऊ आपण, पण त्याचे पप्पा नाही म्हणले. त्यांचं हेच घर आहे असं सांगून त्यांना तिथं सोडावं लागलं, सोडून दिल्या. आणि त्यांनी अशा सोडून दिल्या. त्यांनी 2 ते 3 माशा अशा पकडून आणल्या होत्या मी व्हिडिओ वगैरे घेईपर्यंत. मग आम्ही अशा सर्व माशा तिथं परत सोडून दिल्या. हेच त्यांचं घर आहे असं त्यांना सांगत होते. आणि त्यात खूप साऱ्या अशा छोट्या छोट्या माशा पण होत्या. मग नंतर आमचं सर्व दर्शन वगैरे झाले. नंतर आलो आम्ही वरती. आणि तुम्ही बघू शकतात झाडाला फळं लागेल असतात, पण ह्या झाडाला माकडं लागेल होते. खूप सारे माकडांचा तिथं कार्यक्रम चालू होता खाण्यापिण्याचा. आणि नंतर हे कैटाचं झाड, तिथून आम्ही 1 ते 2-3 कैटं घेऊन आलो होतो. आणि नंतर निघालो आम्ही आमच्या घराकडे. आणि असा हलका हलका आता पाऊस पण सुरू झाला होता. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. Thank you.